आधी फॉर्म भरून फक्त शेवटच्या सभेला यायचे आता गावगाव फिरताय अशी टीका अजित पवारांनी सुप्रिया सुळे आणि शरद पवारांवर केली अजित पवारांच्या या टीकेला शरद पवारांनी उत्तर टीका करता त्यांच्यावर विश्वासाने आणि सोपवलं त्यांनी विश्वासाला धक्का दिला असं उत्तर शरद पवार यांनी दिलाय जे टीका करतात त्यांच्या विश्वासाला धक्का त्यांनी जवळपास वीस वर्षात भेट नाही पण भेटत असतो कधी होणारा कधी इथ आणि मुख्य म्हणजे विधिमंडळात महाराष्ट्राच्या विधानसभेत आम्ही लोक एकच होतो म्हणजे दोन्ही बाजू वीज ते होत आणि वीस कायम होत नंतर वादावर ते मनसे होते आणि चांगलं काम काउंट शेती खात होत शेती खात होत तब्बल वीस वर्षानंतर भेट होत असताना वीस वर्ष वर्षी आज होतोय आणि केलं तुम्ही गेल्या काही दिवसापासून जुन्या सहकार्यांची गाठी भेटी घेत त्यावरून टीका देखील मोठ्या प्रमाणात होती अजित पवार असं थेट म्हणतात की आधी फक्त फॉर्म भरायचे आणि शेवटच्या सभेला आता फिरतो त्याच कारण असं की जे टीका करतात त्यांच्या विश्वासाने सगळं सोपं त्या विश्वासाला धक्का त्यांनी त्यावर साधिकच लक्ष द्यावं लागतं सर मध्यंतरी पुरंदर मध्ये तुमचा एक दौरा झाला आणि त्यामध्ये आता जर बघितलं तर पुरंदर मध्ये मोठ्या प्रमाणावर दुसऱ्या भागाचा पाणी आणि चाला पण अशा काही गोष्टी आज अवघार करता आणि नियोजनाची झाल्या पहिली गोष्ट ही की चारा आणि पाणी या गोष्टी अधिक लक्ष देत याच्या आधी मी सरकारमध्ये असताना आम्ही मसाळ खाऊन त्यातले काम घेतले सारा होता आणि इथंच नाही पण राज्यातला जवळ बारा दिली आहेत आजचं सरकार त्याचं खाली कसं लक्ष देत नाही दिल्लीचं देत नाही इथे लक्ष देत पण शेवटी लोकांना मदत करायची आहे ज्यावेळेला ही ही आचारसंहिता सांगेल पण आता इथे आमदार आहेत इथे आमदार सतत आम्हाला सांगतात या कामा लक्ष झाला त्यांच्याही स्वतःचं लक्ष आहे पण त्यांनाही मर्यादा आहेत पण राज्य सरकार जोपर्यंत निर्णय घेत नाही आचारसंहिता संपेलपर्यंत तोपर्यंत त्यांची इच्छा आहे त्यांचा आग्रह आहे